सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आम्ही सांगली जिल्हा जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आणि कामेरी ग्रामपंचायतीचे दुसऱ्यांदा सरपंच, गेल्या 2002 पासून समाजकारणामध्ये अनेक उत्तम काम करत आहे आणि राष्ट्रवादी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या गटाचे सांगली जिल्ह्याचे प्रमुख नायक माननीय रणजित जगदीश पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. आज आपण जाणून घेऊयात त्यांचं राजकीय जीवन आणि समाजकारण, जे महत्त्वाचे पाऊल समाजकारणासाठी ते उचललेले आहेत. सर, सर्वात प्रथम आपलं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियामध्ये स्वागत आहे. सर, गेल्या 2002 पासून तुम्ही समाजकारण आणि राजकीयमध्ये आहे. सर्वात प्रथम तुमचा राजकीय प्रवास आमचं प्रेक्षकांना द्या सर.
मी साधारण महाविद्यालयीन जीवनातच कॉलेजच्या वेळीच निवडणुकीच्या फेरीत पडलो आणि आमच्या मित्रमंडळांच्या आग्रहास्तव मी ती निवडणूक लढलो. त्यावेळी KVB college Islampur त्यामध्ये मी UR म्हणून पहिल्यांदा झालो आणि UR झाल्यानंतर का कोणास ठाऊक सगळ्यांनाच वाटलं की युनिव्हर्सिटीचं इलेक्शन लढावं मी आणि त्यावेळी शिवाजी युनिव्हर्सिटीचं इलेक्शन लढलो. त्यावेळी मी तिथे युनिव्हर्सिटी चेअरमन म्हणून 4 जिल्ह्याचं कार्यक्षेत्र आहे, त्या 4 जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये युनिव्हर्सिटी चेअरमन म्हणून माझी नेमणूक झाली आणि त्याचवेळी सिनेट मेंबर म्हणून मी एक वर्ष तिथे काम केलं.
नक्कीच ही राजकीय क्षेत्रामध्ये आणि समाजकारणामध्ये तुमची ज्यावेळी तुम्ही आले किंवा आता तुमचे एक मार्गदर्शक आणि गुरुवर म्हणून तुम्ही कोणाला मानता?
माझे राजकीय गुरु, मार्गदर्शक आणि सर्वेसर्वा आमचे मी जयंत पाटील साहेबांना मानतो.
आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या मार्गाखाली, आदर्श प्रेरणाखाली तुम्ही काम करताय.
हो,
नक्कीच दादा. आणि बरेच तुम्ही पदं सांभाळलेले आहेत आतापर्यंत. ग्रामपंचायतीचे आता विद्यमान सरपंच आहेत आणि पूर्वी एक जिल्हा परिषदमध्ये पण उपसरपंच म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, व्हाईस प्रेसिडेंट म्हणून. तर ह्या कालावधीमध्ये काय महत्त्वाचं, व्हाईस प्रेसिडेंट होते तुम्ही, तर काय महत्त्वाचं सांगली जिल्ह्यात तुम्ही काम पार पाडले त्यावेळी?
त्यावेळी मला तसा उपाध्यक्ष म्हणून काम करायला वेळ खूप कमी मिळाला.
पण कमी वयात त्यावेळी मला आमचे नेते जयंतराव पाटील साहेब यांनी फार मोठी संधी मला दिली, फार मोठी जबाबदारी दिली. त्यावेळी पक्षाची धुरा सांभाळत असताना लोकांच्या प्रश्नांना मार्ग काढताना सगळ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीनं आम्ही काम केलं. त्यामध्ये माझ्याकडे शिक्षण खातं होतं, अर्थ खातं होतं. अर्थ खात्यापेक्षा शिक्षण खात्यामध्ये मला खूप चांगलं काम करता आलं. जिल्हा परिषदच्या बऱ्याचशाच जुन्या इमारती होत्या, त्यामध्ये आम्ही बदल करून नवीन इमारतीमध्ये आम्ही बदल केला. त्यात शिवाय शिक्षकांचे काही प्रश्न होते आणि विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून आम्ही शिक्षण खात्याचा कारभार त्यावेळी आम्ही सांभाळला होता. दुर्दैवाने कालावधी फार थोडा मिळाला मला, पण जे काही वेळ मिळाला त्यामध्ये मला जेवढं काही करता येईल तेवढं मी ते केलं.
दादा, खऱ्या अर्थाने तुम्ही एक ग्रॅज्युएट बिझनेसमधून MBA master of business administration तुम्ही केलेले आहात आणि बिझनेस न निवडता राजकीय क्षेत्र तुम्हाला मिळालेलं आहे आणि राजकीय क्षेत्रात आज आपण बघतो आरोप टीका ही सर्वसामान्य असतात. कधी यांना जर बघितलं तर का मी राजकीय क्षेत्रात आलो असं कधी वाटतं आपल्याला?
नाही, असं कधी वाटलं नाही मला. पण आत्ता अलीकडल्या या काही वर्षात राजकारणाचा जो दर्जा आहे तो जवळजवळ घसरलेला आहे. पूर्वी ज्यावेळी आमची सुरुवात होती ती इतका दर्जा घसरलेला नव्हता, पण आता अलीकडे मला असं वाटायला लागलंय हा दर्जा बघून की आपण ह्यात इतका वेळ देण्यापेक्षा वैयक्तिक जीवनात जर जास्त वेळ दिला तर आपली प्रगती जास्त झाली असती. पण आता एकदा वाहून घेतले लोकांना काय आपण वाऱ्यावर सोडू शकत नाही, त्यामुळे हे आता कडावर जायचं इकडून.
कुठे ना कुठे समाजकारणात लोकांची जे सेवा करताना एक समाधान मनाला जो भेटतो ते आहे, तृप्ती म्हणतो आपण.
हो, ते आहे. लोकांचे प्रश्न मिटले सुटले की त्यामध्ये लोकांचा जो काही आशीर्वाद मिळतो ते करोडो रुपये मिळवण्यापेक्षा जास्त समाधानकारक आहे. त्यांचा आशीर्वाद मिळणे, त्यांची दुवा मिळणे हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं असतं आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यात आम्हाला जास्त आनंद मिळतो.
नक्कीच दादा, ही जे जिल्हा परिषदमध्ये काम करणं आणि पंचायती स्तरावरती गावच्या पातळीवरती काम करणं फार अंतर असतो.
हो.
तर पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळी सरपंच म्हणून जे निवड झाली तर त्या काळाघटात काय महत्वाचे काम गावात झाले त्यावेळेस?
त्यावेळी ज्यावेळी मी पहिल्यांदा सरपंच झालो त्यावेळी ॲक्च्युली खरं तर बिनविरोध सरपंच झालो आणि आमचे सगळेच पक्ष सगळेच घटक आम्ही एकत्र होतो आणि बिनविरोध झाल्यामुळं गावाच्या विकासाच्या कामाला फार मोठी गती आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं काम, मी सरपंच होण्याच्या अगोदर किंवा ते गाव बिनविरोध होण्याच्या अगोदर कामेरी हे गाव अतिशय संवेदनशील गाव म्हणून मानलं जायचं.
आणि DYSP ऑफिसला किंवा पोलीस स्टेशनला ब्लॅकलिस्टमधलं असणारं हे गाव, असं गाव बिनविरोध होतंय आणि याची चर्चा सगळ्या Maharashtra भर, जिल्हाभर झाली. आणि त्यावेळी आमचं सगळ्यात मोठं काम हे होतं की महात्मा गांधी तंटामुक्त नावाचं एक अभियान आपल्याकडे आलं होतं. आर राबांनी ते अभियान राबवलं होतं सगळ्या राज्यात. त्यामध्ये आम्ही झोकून देऊन काम केलं आणि आम्हाला जवळजवळ 128 खटले जे जुने, अगदी तीन तीन पिढ्या ते वाद कोर्टात कचेरीत सुरू असलेले वाद आहेत, ते आम्ही अगदी एक दोन खटले जर सोडले तर जवळजवळ सगळे खटले जागेवरती मिटवले. आणि Maharashtra मध्ये क्रमांक 2चं बक्षीस आम्हाला मिळालं आणि 12.5 लाखाचं आम्ही बक्षीस ज्यावेळी आम्हाला मिळालं गावाला, तर राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्यानंतर आमचा उत्साह ऑटोमॅटिक वाढला की एकदम हे ब्लॅकलिस्टामध्ये असलेलं गाव, एकदम सेन्सिटिव्ह असलेलं गाव, त्या गावाला महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचा पुरस्कार मिळतो याची चर्चा इतकी Maharashtra भर झाली आणि तिथून आम्हाला अतिशय मोठी गती आली.
क्रिमिनल
त्याच आमच्या पंचवार्षिक काळामध्ये इको विलेज नावाची एक योजना शासनाने आणली होती. त्यामध्ये एक व्यक्ती एक झाड अशी ती योजना होती. पण खरं तर ती योजना येण्याच्या अगोदर एक कुटुंब एक झाड हे आम्हीच आमच्या ग्रामपंचायतीनं ती योजना ती सुरू केली होती. त्यामुळं इको विलेजमध्ये आम्हाला बक्षीस घ्यायला आम्हाला काही जास्त वेळ लागला नाही. सलग 3 वर्ष 10-10 लाखाची बक्षिसं आम्हाला इको विलेजच्या माध्यमातून मिळाली होती. हे आमचं महत्त्वाचं काम. त्यानंतर निर्मल ग्राम अभियान, त्यावेळी हागणदारी सगळ्या रस्त्यांना, गावात येणारे जेवढे प्रवेश द्वार होते ते सगळ्या रस्त्यांना हागणदारीचं साम्राज्य होतं. ते सगळ्या हागणदारी आम्ही मुक्त केल्या. गाव हागणदारी मुक्त करून आम्ही निर्मल ग्रामचा सुद्धा आम्हाला त्यावेळी मोठा पुरस्कार मिळाला. आणि हे गावाच्या इतिहासामध्ये ते जे 5 वर्ष होते आमचे, त्या 5 वर्षामध्ये सर्वाधिक काम आणि सर्वाधिक पुरस्कार आम्हाला त्यावेळी मिळाले. आता अलीकडे म्हणजे त्यावेळी मी सरपंच नव्हतो, पण आमच्याच पार्टीचे सरपंच होते, ग्रामपंचायत मीच बघत होतो. पण त्या काळात आता अलीकडे सुद्धा म्हणजे मागच्या 4 वर्षापूर्वी आम्हाला दिल्ली सरकारनं सुद्धा पुरस्कार दिला, पंचायत राज सशक्तीकरणाचा दिल्लीनं. जे आम्ही आपले प्रशासकीय काम आहे त्या प्रशासकीय कामाच्या आधारावरती ते काम असतं, तो तो पुरस्कार आम्हाला मिळाला. आम्हाला राज्य स्तरावरचे जेवढे अभियान होते ते सगळे आम्ही अभियान अगदी ISO मानांकन मिळवणारी ग्रामपंचायती ह्यात सुद्धा आम्ही भाग घेतला होता. तेव्हा त्यात सुद्धा जिल्ह्यात 1 नंबरचं बक्षीस मिळालं आम्हाला त्यावेळी. तर असे सगळे पुरस्कार, ॲक्च्युली पुरस्कार हे बक्षिसांसाठी आम्ही कधी केले नाहीत. आमचा हेतू काय आहे की अभियानामध्ये भाग घेतल्यानंतर त्या पूर्तता करता करता ऑटोमॅटिक आपली गुणवत्ता वाढते, हे त्याच्या मागचा हेतू होता आमचा.
हं, हं. बरोबर.
आणि त्यामुळे आम्ही या अभियानामध्ये, सगळ्याच अभियानामध्ये झोकून देऊन काम केलं. आज मला आनंद होईल, म्हणजे अगदी 2 वर्षापूर्वी आम्हाला राज्य सरकारनं वसुंधरा अभियानमध्ये आम्हाला राज्यानं 50 लाखाचं आम्हाला बक्षीस दिलं.
हं, हं. हं, हं.
आम्हाला या पुरस्कारातून जवळजवळ 1.5 कोटीच्या आसपास आम्हाला रक्कम आली गावाला आणि हे ह्याच रकमेतून आम्ही विकासाची कामं गावात केली.
हं, हं. नक्कीच, नक्कीच. आणि ज्या गावाला एक क्रिमिनल दृष्टीनं बघत होते आणि असं दृष्टिकोनातून बघितलं जात होता, आज गांधी पुरस्कार या गावाला मिळाला, त्याचा अतिशय आनंद वाटतोय. आणि तुम्ही जिल्हा पंचायतीचे उपाध्यक्षाच्या नंतर तुम्ही परत पंचायतीकडे परत सरपंच म्हणून आले, ही काही लोकांचा आग्रह होता का तुमचं स्वइच्छा होती?
तो खरं लोकांचाच आग्रह होता की जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाल्यानंतर आणि प्रभारी अध्यक्ष झाल्यानंतर पुन्हा ग्रामपंचायतीचं सरपंच होणं हे माझ्यासाठी सुद्धा काही ते चांगलं वाटत नव्हतं. पण परिस्थितीच अशी आली की सरपंच पदासाठी पार्टीतून कोण व्यक्ती द्यायचा याची ज्यावेळी चर्चा सुरू झाली त्यावेळी आमचे पार्टीचे स्थानिक आमचे जे पॅनलचे नेते आहेत, प्रमुख आहेत, ते आमचे सुनील बापू, त्यांनी सांगितलं की तुमचंच नाव जर आपण दिलं तर ह्या पुढच्या सगळ्या गोष्टी आपल्या सोयीच्या होतील. आणि मग पार्टी मिटिंगमध्ये मग सगळ्यांनीच मला आग्रह धरला, सगळ्यांनीच मान्यता दिली की तुम्हीच सरपंच व्हावं, दुसरे कोणी सरपंच झालं तर मागल्या वेळी जसं तुम्ही काम केलं आणि पार्टी जशी एकत्र राहिली त्या पद्धतीनं तुम्ही पुढं हाय असंच कंटिन्यू जर राहिला तर ते बरं होईल. मग मी नेत्यांची परवानगी घेतली आमच्या जयंत पाटील साहेबांची आणि मग सगळ्यांच्या आग्रहास्तव मग पुन्हा ते मी स्वीकारलं. आणि मग ज्यावेळी माझ्या पार्टीतून माझी उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळी मग समोरच्या पार्टीने सुद्धा शांततेचा प्रस्ताव आम्हाला दिला आणि पुढं वादविवाद होऊ नयेत यासाठी मग भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी या सगळ्यांनी मिळून बिनविरोध करायचा प्रयत्न केला.
आता विद्यमान एक सरपंच म्हणून आता काय काम तुम्ही हाती घेतलेलं आहे काय आणि लोकांचा काय आग्रह आहे आणि काय कामांना तुम्ही जोर देत आहे सध्या?
आता सध्या आमच्या समोर पाण्याचा प्रश्न असा आहे की पाणी मुबलक आहे आमच्याकडे, पण लोकांनी चावी न बसवल्यामुळे पाणी सगळे गटरीला वाया जातं.
हं, हं.
शासन आम्हाला सांगतंय की तुमच्या लोकसंख्येनुसार तुम्हाला 6 लाख लिटर पाणी देणं आवश्यक आहे गावाला. आम्ही 11 लाख लिटर पाणी सोडतो, पण तरी सुद्धा पाणी जेवढं लोकांना आवश्यक आहे ते भरत नाही, कारण का लोकांच्या कनेक्शनला चावीच नाही, नळ नाही, म्हणजे तुटी म्हणतो आपण ते नाही आहे. आणि मग गटरीमध्ये त्याचं फार हे होते, वाया जाते. त्यामुळे का आमचं असं एक आता कल्पना आहे, सध्या मी आज माझं त्याच्यावरती काम चालू आहे की मीटर बसवायचे आणि मीटर बसवून 24 तास पाणी द्यायचं. ते 24 तास पाणी देत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीटरच्या ज्या किमती आहेत ते लोकांच्यावरती लादायचे नाहीत, शासनाच्या अनुदानातूनच ते मीटर घ्यायचे. दुसरं की सध्याची जी पाणीपट्टी आहे 1,500 रुपये, त्या 1,500 रुपयाच्या वरती लोकांच्या वरती खर्च पडला नाही पाहिजे, त्याचं बिल तेवढं आलं नाही पाहिजे. आणि हे करत असताना माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की प्रीपेड मीटर, जे देशात कुठल्याही ग्रामपंचायतीनं प्रीपेड मीटरचा प्रयोग कुठेही केलेला नाही. प्रीपेड मीटरमध्ये जसं मोबाईल आपण रिचार्ज करतो त्या पद्धतीनं मीटर रिचार्ज करायचं आणि त्याच्या त्या दिलेल्या म्हणजे 500 रुपये 1000 रुपये जे काय असते तो जेवढं रिचार्ज करेल तेवढ्यामध्ये त्याला काही लाख लिटरचा कोटा मिळेल आणि त्यानं ते वर्षभर वापरायचे की एक महिनाभर वापरायचं हे त्याच्यावरती आहे. आणि त्याला 24 तास सेवा द्यायची. ह्याच्यामुळे काय होईल की पाणी वाया जाणारं जे आहे ते थांबेल, लोक वेळेत पाणी जेवढे गरज आहे गरजेपुरतं चावी चालू करतील. त्या मीटरमध्ये म्हणजे इतकं त्यात सूक्ष्म प्लॅन आहे आमचा, मायक्रो प्लॅन आहे की 24 तासाचा रिपोर्ट रोजच्या रोज आम्ही घेऊ शकतो. एखाद्या कुटुंबानं कालच्या 24 तासामध्ये किती लिटर पाणी दिलं ते आमच्या कम्प्युटरवरती दिसलं पाहिजे. एखाद्या कुटुंब कुलूप घालून जर बाहेर गेलं कुठे मुंबई पुण्याला शहरात गेलं आणि 4 दिवस येणार नाही, त्यांनी फोन करून ग्रामपंचायतमध्ये सांगितलं की आमचं मीटर तुम्ही ग्रामपंचायतमधून बंद करा, कम्प्युटरवरती बटन दाबलं की ते मीटर लॉक होऊन जाईल. हे अशा पद्धतीने ॲडव्हान्स सिस्टीम आहे जे देशात अजून कोणत्या ग्रामपंचायतीनं ते यूज केलेलं नाही. आणि तो प्रयोग करताना सगळ्या गावाला आम्ही आधी बसवणार नाही. एक झोन 100-200 म्हणजे तसं गाव आमचं फार मोठं आहे, कनेक्शन जवळजवळ 2,500 कनेक्शन्स आहेत, पण करताना एक 100-200चा एक झोन करणार, तो सक्सेस होतोय असं वाटलं तर टप्प्याटप्प्यानं मग सगळंच आम्ही गाव त्याच्याखाली घेणार. आणि देशातलं पहिलं गाव जे प्रीपेड मीटरमध्ये आमचं होऊ शकतं. आणि मग आम्ही इतरांना मार्गदर्शन करू. पाण्याची बचत, पाणी मोफत जरी दिलं तरी पाणी काटकसरीनं वापरायला पाहिजे हे लोकांना महत्वाचं आपल्याला शिक्षण अवेअरनेस झाला पाहिजे.
त्याचा एक अवेअरनेस आला. नक्कीच दादा. आणि आता जम्मू काश्मीरमध्ये काही दिवसापूर्वी जे काही पहलगाम अटॅक झाला, जे देशातले प्रवासी लोकांवरती जो अटॅक झाला, हा हल्ल्याबद्दल आपले जो सरकार आहे तर काय महत्वाचं पाऊल उचललं पाहिजे आणि आपण स्वतः स्वतः काय शब्द व्यक्त करता त्याबद्दल?
ते फार दुर्दैवी घटना होती. महत्वाचं धर्म विचारून त्यांनी गोळीबार केला, आपली लोक मारली, हे फारच म्हणजे मानवी बुद्धीला पटण्यासारखं नाही आहे. आतापर्यंत हल्ले झाले पण कधी कोणी धर्म विचारून ते केलं नाही. अगदी हे जाणीवपूर्वक हे केल्यासारखं आहे आणि याचा खरं तर निषेध सगळ्यांनीच केलेला आहे. पण ह्याच्यावरती इथून पुढं असं धाडस झालं नाही पाहिजे. यासाठी केंद्र सरकार नक्कीच काहीतरी करणार त्याच्यावरती, असं आता सगळ्यांनाच वाटू लागले. Maharashtra शासनानं सुद्धा जे आता दुर्दैवी जे कुटुंब आहेत त्या कुटुंबियांना मोठी मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे, असं काल मी एका बातमीत वाचलं. तर हे खरं तर ह्याच्यावर आता काय बोलण्यासारखं नाही, पण हे असं होणं हे योग्य नाही.
आणि देशातले जेवढे पार्टी आहेत, पॉलिटिकल पार्टी, पार्टी न बघता, राजकारण न बघता एकत्र आलं पाहिजे.
ह्या विषयात मात्र सगळ्या पार्टीने, सगळ्या संघटनांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
नक्कीच. आणि दादा, आदरणीय जयंत पाटील साहेबांना पूर्ण देशभरात ओळखलं जातं आणि Maharashtra त आणि तुमच्या हा भागामध्ये इस्लामपूर खूप अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी डेव्हलपमेंटचे काम केलेलं आहे. तर ज्या पद्धतीनं Maharashtra मध्ये पार्टी फुटली आणि राजकीय घडामोडी झाली, असं बघत असताना आदरणीय साहेबांखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली परत पार्टी या भागामध्ये उभा करणं तर कशा पद्धतीनं करत आहे आणि काय त्यांचं साहेबांसोबत काम करायचा एक अनुभव आणि त्यांची प्रेरणा कशी आहे?
पार्टी ज्यावेळी फुटली तर त्यावेळी आमचं घर फुटल्यासारखंच आम्हाला सगळ्यांनाच ते जाणीव झाली. पण खचून न जाता पुन्हा नव्यानं ज्यावेळी आम्ही शरद पवार साहेबांच्याकडे बघतो, 80 वर्षाच्या वयामध्ये हा योद्धा इतका पळू शकतो तर आम्ही का पळू शकत नाही, ही खरं तर ती प्रेरणा आहे आम्हाला. पण आता खचून न जाता पुढं कसं उभा करायचं, नवीन तरुण युवकांना हाताशी घेऊन परत नव्याने संघटना ही बांधली पाहिजे. आणि सध्या जयंत पाटील साहेबांचं आणि आमचं सगळ्यांचंच त्याच्यावरती मोठं काम चालू आहे. आम्ही गावागावात जाऊन आम्ही जयंत पाटील साहेबांचे विचार असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार असतील, हे आम्ही अगदी गावागावात जाऊन पोहोचवतोय. सध्या आमचे संघर्षाचे दिवस आहेतच, पण याचा अर्थ असा नाही की पुन्हा ते काही चांगले दिवस येणार नाहीत असा तो नाही विषय. परत आम्हाला विश्वास आहे की पुन्हा आम्ही नव्यानं जोमानं पुन्हा आम्ही Maharashtra ताब्यात घेऊन आदरणीय शरद पवार साहेब असतील किंवा आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा आम्ही Maharashtra त परत एकदा ती जागा आमची परत मिळवू शकतो, एवढा आम्हाला तो विश्वास आहे.
आता जे आगामी निवडणूक येणार आहे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, त्यासाठी नवीन जे तरुण आहेत पार्टीमध्ये त्यांना बोलवण्यासाठी काय असं काम करत आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये पूर्ण Maharashtra कडं लोकांचा एक दृष्टिकोन बघण्याचा वेगळाच आहे, तर कशा पद्धतीने काम त्यावरती करणार आहे?
लोकांचे आता प्रश्न काय आहेत ह्याच्यावरती जास्त लक्ष केंद्रित करून ते प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे. एक हा महत्त्वाचा विषय आहे. जसं मी आता सांगितलं, जे गाव पातळीवरती पाण्याचे प्रश्न असतील किंवा इतर काही प्रश्न असतील, हे प्रश्न लोकांच्यातून सोडवत असताना नवीन नवीन मुलांना हाताला धरून संघटना बांधणे हा एक पहिला आमचा टप्पा असेल. आणि मग पुढे जात असताना येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला सक्षम उमेदवार द्यायचा, मग तो ह्यामध्ये अगदी जयंत पाटील साहेब आमचे अतिशय बारकाईने अभ्यास करून योग्य उमेदवार प्रत्येक मतदारसंघामध्ये देतील आणि ते जे उमेदवार देतील त्यांच्या पाठीशी उभा राहून त्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम जबाबदारी आमची असते. मग या पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही काही निवडक लोक आहोत साहेबांची. आमचे देवराज दादा आहेत, मी आहे, किंवा इकडे कुरडपचे आमचे PR दादा आहेत म्हणा, किंवा तिकडे दिलीप ताते आहेत, विनायक अण्णा आहेत. आम्ही सगळेजण जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा आमचा मतदारसंघ आम्ही सक्षमपणे सांभाळतो आणि ते जसा आदेश देतील त्या पद्धतीने ते निवडणूक आम्ही चांगल्या पद्धतीने हाताळतो.
नक्कीच दादा, आता आमचा हा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही पंचायती सरपंच म्हणून आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे एक नायक म्हणून, एक नेता म्हणून जनतेला काय आव्हान कराल आमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून?
जनतेला आव्हान एवढंच आहे की धार्मिक राजकारणापासून दूर राहावं, हा एक पहिला विषय आहे माझा. आणि सध्या भ्रष्टाचाराची व्याख्या अजून आम्हाला समजलेली नाही. भ्रष्टाचार आता पूर्वीची भ्रष्टाचाराची व्याख्या वेगळी होती, अलीकडल्या काळात भ्रष्टाचार आता कशाला नेमका म्हणायचा, काही भ्रष्टाचार आता लोकमान्यच यायला लागले. लोकमान्यच भ्रष्टाचार म्हणजे आता सगळे विषय जर बोलायचं म्हटलं तर अगदी नोटबंदीपासनं ते आता त्यात काय घडतंय काय नाही आम्हाला समजतंय, पण लोकांच्यात बोलायला गेलं तर ते लोकांनाच ते मान्य आहे इतकं त्यांना ते बिंबवलं गेलेलं आहे. त्यामुळं अशा फसव्या राजकारणापासून आपण दूर राहावं आणि चांगल्या वैचारिक बाबींना आपण जास्त पाठिंबा द्यावा, यातून चांगल्या लोकांना आपण निवडून त्या सत्तेवरती बसवावं.
नक्कीच दादा, आतापर्यंत आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार. आणि तुमचं राजकीय पुढील वाटचालीसाठी आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण पाहिला आदरणीय रणजित जगदीश पाटील साहेब यांच्यासोबत खास बातचीत. यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा www.politiciansinindia.com. Jai Hind, Jai Maharashtra.